दरीबडची गटातून श्रीमंत तांबे प्रबळ उमेदवार, भाजपकडून उमेदवारी मिळवून निवडणूक लढवणार. राजकारणात उतरण्याचा मूळ उद्देश पैसे नसून जनतेची सेवा करणार. वडिलांची परंपरा पुढे नेण्यासाठी व गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी राजकारणात उतरण्याचा ध्येय आहे. पाहूया या श्रीमंत तांबे काय म्हणतात ते.
संघर्ष न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दरीबडची गणामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात चर्चा करणार आहोत. दरीबडची गणामध्ये असलेले पांढरेवाडी गावचे सुपुत्र माननीय श्रीमंत तांबे साहेब या ठिकाणी मुलाखतीसाठी आहेत आणि मी मुख्य संपादक अजित सणदी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. साहेब, राजकारणात यायचा मूळ उद्देश काय आहे तुमचा?
मुळात साहेब काय आहे, राजकारण हा पैसे कमवण्याचा काय अड्डा नाही, हे समजून घ्या.
अड्डा नाही, बरोबर.
पण पैसे कमवण्याचे मार्ग अनेक आहेत, पण बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा काय झाला की राजकारण आलं की पैसे मिळतात आणि पैसे कमवायचे का अड्डा बनले.
बर
आज आम्ही मी दावा करतोय बीजेपी मधून. आज बीजेपी मध्ये असे कित्येक नेते आहेत की त्यांचे कुठला बिझनेस नाही, पण एक समाजसेवेतून त्यांचं नाव असेल.
बरोबर.
आज उदाहरणार्थ आपले जतचे विद्यमान आमदार साहेब आहेत, त्यांचा कुठला कारखाना नाही, काही नाही. असं ह्या पद्धतीने मला त्या पद्धतीने काम करून आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या तालुक्यात आज वंचित राहिले त्यांना पुढे घेऊन जाण्याचं, आणि जे आज माझ्या वडिलांचा वास वसा होता की बाबा लोकांचं मिटवणं, भांडण मिटवणं, ह्या गोष्टीचा मला कुठं चालवायचं आहे, ह्याच्यासाठी मी राजकारणात एंटर करायला आलोय. आणि त्यातून मला काही समाजकार्य करता येते का, पैसे कमवणे हा माझा उद्देश नाही.
मुळात पैसे कमवणे हा त्यांचा मूळ उद्देश नाही आहे. फक्त वडिलांचा वारसा आहे, तो वारसा समाजकारणामध्ये आपल्याला घेऊन जायचा आहे आणि प्रत्येक लोकांपर्यंत पोहोचून फक्त समाजाचं कार्य करायचं आहे. आता आपण सगळीकडे बघतोय, जरी ग्रामपंचायत सदस्य झाला तरी त्याच्याकडे फोर व्हीलर असते, गाडी असते, बंगला असते, पण साहेबांचं असं प्रकट मत आहे की त्यांना राजकारण पैशासाठी करायचंच नाही, फक्त जे आहे ते समाजकारणासाठी करायचं आहे.
येस, कारण का या हा प्रश्न परत निर्माण होऊ शकतो होऊ शकत होता, म्हणून मी अगोदरच घर बांधून ठेवलं, कारण उद्या हा प्रश्न निर्माण होऊ शकतोय.
बरोबर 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 आहे.
कारण जिल्हा परिषद सदस्य झाला आणि एका वर्षात घर कसं झालं, ह्याच्या अगोदर का झालं नाही, म्हणून मी अगोदरच घर बांधून ठेवलं, त्यामुळे मला तो प्रश्न तो विषय झाला.
बरोबर बरोबर बरोबर. साहेब, दरीबडची गणामध्ये आपला संपर्क कसा आहे?
बघा, संपर्क गेले कित्येक वर्ष माझे भाऊ असतील किंवा मी वैयक्तिक असेल, नेटवर्किंगच्या माध्यमातून असेल, गावागावात आमचा हा संपर्क आहे.
बर हम्म बर
पै पाहुणे संबंध आहेतच.
हम्म
माझी पूर्ण भावकी, माझं बॅकबोन जो आहे, माझी पूर्ण भावकी माझ्या बरोबर आहे.
बरोबर.
आज गावागावात गेलं तर भावकी भावकीत भांडण असतंय, पण आमची भावकी अशी एकही तोंड इकडे तिकडे नाही, पूर्ण भावकी आमच्या पाठीची.
हम्म
हे माझा पहिला प्लस पॉईंट आहे.
प्लस पॉईंट.
आणि त्याच्यानंतर माझं गाव माझ्या पाठीमागं पूर्ण आहे.
हम्म बर
कारण माझं गावात कुणाशी भांडण नाही आणि मी कुणाला वैर माझं वैरत्व कुणासंगही नाही आणि मी कुणाला माझा दुश्मन समजत नाही.
हम्म. हम्म.
कोण समजत असेल तर त्यांनी समजू नये, त्याच्यामुळे माझा संपर्क चांगला, कारण मी कुणाला दुश्मन समजत नाही, माझा दुश्मन नाहीच आहे कोण.
बरोबर. चांगला. बरोबर. बरोबर.
कारण मी स्वतः काम करतो, स्वतः कमवतो, माझे घरातले सगळे स्वतः कमवतात, स्वतः कमवतात, खातात.
हम्म.
त्यामुळे कुणाचं हाणायचं, कुणाचं वरबडायचं, कुणाचं तर काय मिळावं ह्या उद्देशाने आम्ही कुठलं काम केलं नाही.
हम्म.
त्यामुळे आमचा कोणीही दुश्मन नाही, मी तर समजत नाही, म्हणजे कुणी असो.
बरोबर.
त्यामुळे माझा संपर्क सगळीकडे चांगला आहे, कारण सगळे मित्र आहेत, सगळे पै पाहुणे आहेत, ज्येष्ठ आहेत, सगळे लोक आमच्या बरोबर आहेत.
बरोबर.
त्यामुळे माझा जनसंपर्क चांगला आहे.
आता तुम्ही म्हणला की गावचा जनसंपर्क आहे, भावकीचा जनसंपर्क आहे, पण आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहोत, त्यासाठी प्रत्येक गावातला जनसंपर्क तुमचा कसा?
हा, ते सांगितलं ना मी, गटातलं सांगितलं मी तुम्हाला, एक गाव एक उदाहरण सांगितलं पांढरगड.
हा हा.
तसंच मी प्रत्येक गावात जर गेलो तर माझी कोणाची दुश्मन नाही, माझा कोण ना कोण कॉन्टॅक्टमध्ये माणूस आहे.
बरोबर. हा.
आणि हा जी ही युवा नेतृत्वातनं जे उभारायला आलंय की लोक आज प्रेशर करायला मला तुम्ही उभारलं पाहिजे, तुम्ही हा वसा चालवला पाहिजे, तुम्ही घेतलं पाहिजे, हा तिकीट मिळवा, आम्ही तुमच्या पाठीमाग आहे.
बरोबर. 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 हम्म. बरोबर.
आता तिकीट द्यायचं की न द्यायचं हा पक्षाचा प्रश्न आहे.
पक्षाचा प्रश्न आहे. हा.
आज दिग्गज आज आमदार साहेब निर्णय घेतील, आज आपल्या ह्याच्यातले ज्येष्ठ नेते आरळी साहेब आहेत, आज कमिटी आहे, आज बूथ बूथ कमिटी आहे, मंडळ अध्यक्ष आहेत, तालुका अध्यक्ष आहेत, हे त्यांच्यावर निर्णय.
हम्म. बरोबर. बरोबर.
बर, मला का नाही देऊ नये हे त्यांनी कारण सांगावं. मी पक्षाची एकनिष्ठ राहिलेलो आहे, काम एकनिष्ठ केलेलं आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर. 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 तर साहेबांचं असं मत आहे की काम एकनिष्ठ केलेलं आहे, पक्षांशी एकनिष्ठ राहिलेलं आहे. जर यदा कदाचित जर नाकारलं तर का नाकारलं याचं देखील उत्तर त्यांना पाहिजे आहे. त्यानंतर आपण पुढचं
कारण हे बघा, अजून एक मी बोलतो तुम्हाला, कारण ज्यावेळी पक्षाचं काम स्टार्ट झालं, आज सभासद नोंदणीपासून ती सक्रिय सभासद करण्यापर्यंत त्यामध्ये मी अग्रेसिव्ह आहे.
बरोबर. बरोबर.
मला पक्षाने एखादं काम दिलंय आणि ते मी अपूर्ण ठेवलंय असं केलेलं नाही, मी पूर्ण काम केलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आज त्यांनी शंभर सभासद सांगितले तर मी हजार केले, कारण मी पक्षाशी एकनिष्ठ आहे.
जा. हम्म.
पक्षाने मला जे काम दिलं ते मी प्रामाणिक केले आणि इथूनही पुढं जे पक्ष काम देईल ते आम्ही प्रामाणिकपणे करू.
हम्म. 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 शंभर टक्के. आणि मुळात त्यांचं मत आहे की त्यांच्यापेक्षा पण कार्यकर्त्यांच्या मनामध्ये जास्तीची भावना आहे की त्यांनी उभारलं पाहिजे. कार्यकर्त्यांचं, प्रत्येक कार्यकर्त्यांचं मत आहे की तुम्ही इलेक्शन लढवलंच पाहिजे. त्यामुळं भाजपकडून तिकीट मिळेल अशी वाटते तुम्हाला?
मी आताच म्हणलं तुम्हाला, मी पक्षाशी एकनिष्ठ आहे, पक्ष पण माझ्या संघ एकनिष्ठ राहील असं मला वाटतंय, काय हरकत नाही, कारण दिलेलं काम मी पूर्ण केले पक्षाचं.
बर. बर. केलेलं आहे. कारण जिल्हा परिषदेचे जर बघायला गेला तर माजी जिल्हा परिषद सदस्य याच गावातून, याच गणातून निवडून आलेले होते सरदार पाटील साहेब.
बरोबर.
ते पण आज दावा करत आहेत की मी या गणातून लढवणार आहे. मग त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हे बघा, दावा कोणी करावा हा त्याचा त्याचा प्रश्न आहे.
हा. हम्म.
ते पण आमचे मित्रच आहेत, असं नाही की बाबा ते दुश्मन आहेत.
बरोबर. हा.
प्रत्येकाला वाटतंय, आज मला वाटतंय दरीबडची जिल्हा परिषद गटातून लढावं, त्यांनाही वाटतं इथून लढावं, त्यांनी पहिलं काम केलं इथं म्हणून त्यांना असं वाटत असेल, त्यांनी त्यांची मागणी त्यांच्या जागेवर त्यांची मागणी योग्य असू शकते, त्याबद्दल माझं दुमत नाही.
हम्म. हम्म. लढावं. बर. बर. हं.
अजून आठ नऊ उमेदवार आहेत, त्यांचीही मागणी योग्य असेल, पण पक्षानं कोणाला द्यावं हा पक्षाचा प्रश्न आहे.
बर. बरोबर आहे. हा. बर.
आणि पक्षाची कोण एकनिष्ठ राहिलंय, पक्षाचं कोणी प्रामाणिकपणे काम केले त्यांनी त्यांना द्यावं अशी माझी पक्षाला विनंती आहे.
हं. हं. बर, ठीक आहे. अ, निवडून आल्यानंतर तुमचे काय विकासाचे मुद्दे आहेत?
मुळात पहिला मुद्दा असा आहे साहेब की मी पहिल्यांदा क्लिअर केला की मला पैशासाठी राजकारण करायचं नाही. म्हणजे माझ्या भाकरी पुरतं माझ्याकडे आहे, मी दुसऱ्याची भाकरी मला वडावी लागणार नाही. ज्यावेळी दुसऱ्याची भाकरी ओढून खायची वेळ येते त्यावेळी माणूस उलट्या मार्गाला लागतो किंवा चुकीचं काम करतो, ते काम मला करायची वेळ येणार नाही.
हं.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आज जर निवडून आलो तर केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आज जे आपले आमदार साहेब आहेत ते डॅशिंग लीडर आहेत आता, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला आम्हाला कुठलं काम अडणार नाही.
हं.
जे आज गावागावात रस्त्याचे प्रॉब्लेम असतील, रेशन कार्डचे प्रॉब्लेम असतील, कुठले दाखल्याचे प्रॉब्लेम असतील, आज वनवन करावं लागते, त्यासाठी कॅम्प घेता येतील, जे लोकांना घर बसल्या देता येईल.
हं.
आणि आज रस्त्याचे एक ते मोठे प्रॉब्लेम आहेत, आज भाऊभावकीत प्रॉब्लेम असतील, रस्ता जायला रस्ता नाही, ह्या हे जे जे प्रॉब्लेम आहेत जे आज शासनाचा तो जी आर काढलाय हे काम करून घ्या.
हं. हं.
आणि हे काम करून जे आज बेरोजगारी वाढायला लागली, बेरोजगार काही सगळं सरकारवर सोडून चालणार नाही ना, सगळं सरकार करणार नाही आपलं.
बरोबर. हं.
आज उदाहरणार्थ समजा एखादा, आज माझंच उदाहरण सांगतो की मी माझ्या घरासाठी काय केलं, एखादा सेड केला, तिथून समजा दोन हजार तीन हजार अंडी जात असतील आज, पण माझ्या कार्यकर्त्याचे दोनशे तरी जावावे, मग त्याच्या घरात दोन हजार तीन हजार दिवसाला यावेत, हे माझं टार्गेट आहे.
हं. जायला पाहिजे. यायला. बर.
नसतं मलाच मिळावं हे माझं टार्गेट नाही.
नाही.
प्रत्येकाच्या घरात काही ना काही पैसे हा उत्पन्न गेलं पाहिजे, त्यासाठी आपला काहीतरी वेगळा मार्ग त्यांना द्यावा लागेल. आणि ते मार्ग आणि ती माझ्याकडे टीम आहे की जेणेकरून एखाद्या युवाला आम्ही उभा करू शकतोय.
हं. बर. हं.
सरकारवरती डिपेंड राहू शकत नाही आम्ही, कारण सरकारनं सगळं द्यावं आमची अपेक्षा नाही.
हं. हं.
सरकारनं जे दिलं ते भरपूर आहे.
हं.
आज मग शेतकऱ्यांना मदत द्यायची चालू आहे, हे सगळं सरकार करायला लागले. त्याचा प्लस काय आहे की आपण एखाद्या युवाला उभा करणं गरजेचं आहे.
हं.
आज मी उभारलो, माझ्याबरोबर दहा माणसं, प्रत्येक गावात एक एक माणूस असा उभा करायचा, कुठलाही व्यवसाय आम्ही त्यांना उभा करून द्यायची आमची ध्येय आहे.
हं. बर. ठीक आहे. अ, आता एक शेवटचाच प्रश्न. आता सध्या आपण चार पाच दिवस झालं प्रत्येक सोशल मीडिया ग्रुपवर बघतोय, पोल लावलं गेलेलं आहे, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. आई साहेब, हा जनतेचा कौल आहे, हा जनतेचा चालू आहे.
हा.
प्रत्येकजण प्रत्येकजण ताकदीनं काम करायला लागलाय.
हा हा.
मग मला काय म्हणायचं आहे, जो पुढं जाईल, ज्याची ताकद जास्त आहे, तो कसा करतोय, कोणाकोण करतोय, का करतोय, हा विचारण्याचा प्रश्न नंतरच आहे.
हा. हा. बर.
पण आता इथं रेस आहे, तो बूट घालून पळला का बिगर बुटाचा पळला, पण पळतोय ह्याला फार महत्व आहे आता.
हम्म. हम्म. बर. महत्वाचं आहे.
आणि ही दिसायला आलंय चित्र. ते ज्याचं जास्त ताकद आहे ते काम करा.
पण त्याच्यामध्ये आम्हाला एक गोष्ट दिसून आली, फक्त त्या तीनच नावं वरच्या साईडला दिसतात, बाकीच्यांचं काहीच दिसत नाही.
नाही, असं काय नाही, पहिल्यांदा रेसमध्ये मागं गे पुढे गेलो म्हणून ते मागं राहणार नाही असं नाही, तोही पुढे येऊ शकतोय.
बर.
फक्त ती ताकद कंटिन्यू ठेवावं लागणार आहे आपल्याला.
अच्छा.
कधीपर्यंत?
हा.
ज्यावेळी मत संपूर्ण मतपेटी पॅक होईपर्यंत ही स्पीड ठेवावं लागणार.
अच्छा.
हे माझं मत आहे, हे निच्चळ माझं मत आहे.
हा. बर बर.
म्हणजे प्रत्येकजण ते करतील, प्रत्येकाने ताकद लावावं.
हम्म.
मी मगाही सांगितले, माझं ह्या समाजामध्ये, ह्या जिल्ह्यामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये माझा कोणीही दुश्मन नाही आहे.
हम्म.
सगळे माझे मित्रच आहेत. मी सगळ्यांना मित्र समजतो, त्यांनीही तसं समजावं आणि इलेक्शन शांततेनं पार पडावं.
हम्म. बर. हम्म.
तिकीट कुणाला द्यायचं हा पक्षाचा प्रश्न आहे. अजून एकदा सांगतो,
जर यदा कदाचित तिकीट नाकारलं तर आपली काय भूमिका राहील?
हां, नाही, आम्ही पक्षाबरोबर राहू, आमचं ठाम मत आहे, आम्ही पक्षाबरोबर राहू.
हम्म. जो उमेदवाराला तिकीट मिळलं नाही त्यांच्या पाठीमागं
हा, कोणालाही मिळू, मग शेवटी आम्हाला नाही दिलं कोणा, त्यांच्या पाठीमागे आम्ही ठाम राहू.
थांबा.
जे पक्ष सांगल ते आम्ही काम करायला तयार आहे.
बर. जी पक्षश्रेष्ठीकडून हम्म.
जे आमदार साहेब सांगतील ते काम करायला आम्ही तयार आहे.
तयार. अ, तर हे होते दरीबडची गणातून भाजपमध्ये उभारणारे इच्छुक उमेदवार श्रीमंत तांबे साहेब. त्यांनी बऱ्याच गोष्टी याच्यामधनं क्लिअर केलेल्या आहेत की राजकारण हे पैशासाठीच करायचं नसतं, समाजातील लोकांना कोणता ना कोणता उद्योग उभारता आला पाहिजे, प्रत्येक गोष्ट सरकारवर अवलंबून न राहता स्वतः देखील कशा पद्धतीनं मदत केलं पाहिजे याविषयी सविस्तर बोललेले आहेत. निवडून आल्यानंतर त्यांचे विकासाचे मुद्दे असतील व इतर गोष्टी असतील, मात्र त्यांनी सांगताना एक प्रकट भूमिका मांडली, जो पक्षाचा निर्णय असेल तो अंतिम निर्णय असणार आहे, पक्षाशी दगाबाजी केली जाणार नाही असं त्यांचं प्रकट मत आहे. बरोबर ना? धन्यवाद.
नमस्कार.